इचलकरंजीतील गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्समध्ये या व खरेदीचा आनंद लुटा. LED TV, fridge, mobile, laptop, mobile accessories, washing machine, home theatre यासारख्या उपयोगी वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क 9623262207 आणि 9273735353. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरातील कलानगर येथे राहणाऱ्या निकिता सत्यम केसरवाणी, वयवर्ष 22, या गर्भवती महिलेने सासरच्या जाचाला कंटाळून गळफास घेऊन आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी पती सत्यम केसरवाणी, सासरे मुनीमचंद केसरवानी, सासू विमल केसरवानी व दीर सोनू मुनीमचंद केसरवानी यांना चौघांवर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. यापैकी पती सत्यम केसरवाणी, सासरे मुनीमचंद केसरवानी या दोघांना अटक करण्यात आली, तर सासू विमल केसरवानी व दीर सोनू केसरवानी हे दोघे फरार आहेत. आज इचलकरंजी येथील प्रथम वर्ग न्यायालयात पती सत्यम केसरवानी, सासरे मुनीमचंद केसरवानी या दोघांना हजर करण्यात आलं असता त्या दोघांना 2 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. इचलकरंजी शहरातील कलानगर परिसरात राहणाऱ्या निकिता सत्यम केसरवाणी, वयवर्ष 22, या गर्भवती महिलेने गळफास घेऊन आत्महत्या केली असल्याची घटना बुधवारी पहाटे उघडकीस आली. मात्र निकिता केसरवाणी हिच्या आईवडिलांच्या मते मुलीने आत्महत्या केली नाही, तर सासरच्या जाचाला कंटाळून तिचा खून केला असल्याची फिर्याद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात दिली होती. त्यानुसार शिवाजीनगर पोलिसांनी पती सत्यम केसरवानी, सासरे मुनीमचंद केसरवानी, सासू विमल केसरवानी व दीर सोनू मुनीमचंद केसरवानी या चौघांवर मारहाण करून माहेरून पैसे आणण्यासाठी तगादा लावल्याने निकिताला आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. या चौघांपैकी पती सत्यम केसरवाणी, सासरे मुनीमचंद केसरवानी यांना पोलिसांनी अटक केली असून त्यांना आज प्रथम वर्ग न्यायालयात हजर केलं असता 2 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. तर सासू विमल केसरवानी व दीर सोनू केसरवानी हे फरार असून त्यांचा शिवाजीनगर पोलीस शोध घेतात. सत्यम व निकिताचा 5 वर्षांपूर्वी मोठ्या थाटामाटात विवाह झाला होता. विवाह झाल्यानंतर सत्यम व त्याचे आई वडील निकिताकडे वारंवार पैशाची मागणी करत होते. निकिताच्या आईवडिलांनी मागणीनुसार जावई सत्यमला पैसेही दिले होते, पण तरीसुद्धा निकिताला पती, सासू सासरे वारंवार मानसिक छळ करून मारहाण करत होते. ते सुद्धा ती सहन करत होती. निकिताला 2 वर्षाचा मुलगा आहे, तसेच ती 5 महिन्याची गरोदर आहे. याची पर्वा सासरे पती करत नव्हते, तसेच तिला मारहाण करत होते. कालसुद्धा वडिलांकडून पैसे आण अशी मागणी करून तिला मारहाण केली व तिला खोलीत बंद केलं होतं. याचाच राग मनात धरून निकिता हिने राहत्या घरामध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली. याची माहिती पतीला कळताच त्याने मृतदेह खाली काढून घेतला व याची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी पंचनामा करून निकिताचा मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिला. मात्र निकिताच्या आई-वडिलांनी आमच्या मुलीने आत्महत्या केली नसून तिचा छळ करून मारण्यात आले असा आरोप केला. याची दखल घेत शिवाजीनगर पोलिसांनी सत्यम केसरवानी व त्याचे वडील यांना अटक केली.